नागपूर जिल्ह्यातील उमरेड नगर परिषद महत्त्वाची ठरणार आहे आणि इथली निवडणूक जी आहे ती सुद्धा चुरशीची ठरणार आहे, कारण की महायुतीमधले मित्रपक्षच खरं तर समोरासमोर उभे झालेले आहे आणि विशेष करून भाजपमधून बंडखोरी गेलेल्या Shalini Sontakke यांनी Shinde सेनेची जी आहे उमेदवारी घेतली आहे, तर भाजपकडून Prajakta Karu जे आहे ते या इथल्या उमेदवार आहे. त्यामुळे कुठेतरी मित्रपक्षांमधली ही लढत होत आहे आणि विशेष करून राज्याचे उपमुख्यमंत्री Eknath Shinde असो की राज्याचे मुख्यमंत्री Devendra Fadnavis असो, दोघांची सभा जी आहे ती उमरेडमध्ये पार पडली आहे. त्यामुळे कशा पद्धतीनं लाडक्या बहिणींचं जे आव्हान असणार आहे, लाडक्या बहिणींचा कल नेमका कोणाकडे जाणार हे निवडणुकीमध्ये पाहावं लागणार आहे. आपल्यासोबत प्राजक्ता ताई आहे, कशा पद्धतीने ताई तुम्हाला विश्वास वाटते, ज्या पद्धतीने लाडक्या बहिणींनी विधानसभेत भरघोस मतदान केलं, आता कसं वाटतं?
निश्चितच खूप उत्स्फूर्त प्रतिसाद आम्हाला लाभत आहे इथे, कारण केंद्रात आपली सरकार आहे, राज्यात आपलं नेतृत्व आहे आणि उमरेड शहरात सुद्धा भाजपाला भरपूर प्रचंड असा पाठिंबा आम्हाला मिळत आहे. सगळ्या ज्या बहिणी आहेत त्या आपल्या लाडक्या मुख्यमंत्रींच्या पाठीशी तर आहेच, तसेच आमच्यासुद्धा पाठीशी त्या खंबीरपणे उभ्या आहेत.
तुम्ही स्वतः उच्च शिक्षित आहे, काय विकासाचा अजेंडा घेऊन तुम्ही जनतेसमोर जात आहे? नगराध्यक्षपदाची जेव्हा निवडणूक लढता आहे तर तुम्ही उमरेड शहरासाठी काय विकासाचे दृष्टिकोन?
उमरेडच्या सर्वांगीण विकासासाठी ज्या ज्या सध्या स्थितीला ज्या समस्या आहेत त्या समस्यांचं निराकरण करायचं आहे. जसं आरोग्याचा प्रश्न आहे, शिक्षण, उमरेड नगर परिषदच्या ज्या पण शाळा आहेत त्या सगळ्या स्मार्ट आणि डिजिटल स्वरूपात त्यांना तयार करायचं आहे. तसंच महिलांचं सुरक्षा आणि सक्षमीकरण ह्यावर पण सुद्धा भर दिला जाईल. उमरेडमधील लहान म्हणजे शाळकरी मुलांपासून ज्येष्ठांपर्यंत सर्वांसाठी योजनांद्वारे किंवा भारत सरकारच्या ज्या आता सध्या योजना आहेत त्यात त्यांना घराघरापर्यंत पोहोचवायचे आहेत आणि त्याद्वारे त्यांचा विकास करायचा हा एकच उद्देश आमचा आहे.
नक्कीच कुठेतरी मित्र पक्षाकडून आव्हान दिलेलं आहे. खरं तर सोबत जेव्हा विधानसभेच्या निवडणुका झाल्या महायुती म्हणून सोबत प्रचार केला, आता कुठेतरी एकमेकांच्या विरोधात जाऊन प्रचार करावा लागेल.
बरोबर. खरं तर ही मैत्रीपूर्ण लढत आहे. प्रत्येकांना अधिकार असतो, संविधानाने अधिकार दिलेला आहे निवडणूक लढायचा आणि आपलं मतदान करायचा. ठीक आहे, कुठेतरी ते नाराज झाले असतील, पण पक्षाने आमच्यासारख्या युवा कार्यकर्त्यांवर विश्वास ठेवून ही तिकीट दिली भारतीय जनता पार्टी नगराध्यक्षपदाची. कारण उमरेडला जो मतदार आहे 47,000 पैकी त्यापैकी 40% मतदान जो आहे हा जेनजीचा आहे, युवा वर्गाचा आहे. तर तेच करून भारतीय जनता पार्टीचा जो मॉड्यूल आहे, जी कार्यकारिणी आहे, जी कार्यपद्धती आहे की ते येणाऱ्या सेकंड लाईन पॉलिटिक्सला ते पुढे करतात, जेणेकरून ते पुढील 20-25 वर्ष भारतीय जनता पार्टीचं काम सक्षमपणे करतील. आणि तेच सगळं पाहून पार्टीने आमच्या कॅन्डिडेटवर विश्वास टाकला आणि आम्हाला निवडणूक लढण्याची संधी दिली.
तुम्ही जेनजीचा शब्द वापरलेला आहे, युवा मोठ्या प्रमाणात आहे आणि लाडक्या बहिणी सुद्धा आहे, तर या सगळ्यांचा पाठबळ तुम्हाला मिळेल असं काय आहे तुमच्याकडे?
आम्ही एक नवीन विजन घेऊन आलेलो आहे. म्हणजे मेन म्हणजे मागील 3 वर्षात जे निवडणूक झाल्या नव्हत्या, 2017 ते 2022पर्यंत भारतीय जनता पार्टीची सत्ता होती, पण मागील 3 वर्षात जे निवडणुकी झाल्या नाही आणि लोकप्रतिनिधी इथे जे नव्हते तर तो विकास थांबलेला होता. तर त्याच काळात आम्ही लोकांपर्यंत पोहोचून लोकांच्या समस्या जाणून घेतल्या. आणि महत्त्वाचं म्हणजे मी जेनजी जो हा शब्द वापरला की 40% उमरेड शहरातला मतदाता जो आहे तो जेनजी आहे, 18 ते 30 वयोगटातला आहे. तर त्यांच्या जे वेगळ्या वेगळ्या समस्या जाणून घेतल्या त्याच्यावरून ते लक्षात आलं की त्यांच्या समस्या समजण्याकरिता एक युवा नेतृत्व लागेल. तर तेच पार्टीनं लक्षात घेऊन एका युवा नेतृत्वाला संधी दिली, जेणेकरून सगळ्यात मोठा प्रश्न जो आहे उमरेड शहरातला की स्किल डेव्हलपमेंट नाही आहे. म्हणजे बरेचसे युवा शिकलेले आहेत आणि हेही आहेत, मोठ्या डिग्री पण घेऊन आहेत.
रोजगाराचे साधन इथं एवढ्या वर्ष
येस, एक्झॅक्टली, रोजगाराचं साधन इथे आपल्याला डेव्हलप करून घेता येतं. पण ॲक्च्युली कसं आहे की सगळे शिक्षित जरी असतील युवा, पण आज स्किल बेस्ड डेव्हलपमेंटचा जमाना आहे, स्किल बेस्ड आपल्याकडे एम्प्लॉयमेंट आहे. तर त्या गोष्टी आम्हाला करून घ्यायचं आहे की जेणेकरून आमच्या शहरातला एकही युवा बेरोजगार राहणार नाही. शहराला लागूनच असलेली नागपूर जिल्ह्यातली दुसऱ्या नंबरची सगळ्यात मोठी MIDC आहे. तर आमच्या 80% युवा, आम्ही एक प्रोटोकॉल बनवणार आहोत की तुम्हाला जर इथे नवीन उद्योग उभारायचा आहे तर 80% रोजगार हे आमच्या लोकल युवांना द्यावं लागेल. कारण प्रोजेक्ट अफेक्टेड सगळ्यात मोठं जर कोणती सिटी असेल, MIDC असो की कोलमाइन्स असो, तर सगळ्यात जास्त प्रोजेक्ट अफेक्टेड हा आमचा शहर आहे आणि इथे युवकांना त्या प्रमाणात रोजगार मिळत नाही. तर सगळ्यात पहिले आम्ही सत्तेवर जर आलो तर सगळ्यात पहिले प्रोटोकॉलच हा आम्ही बनवणार आहोत की 80% रोजगार हा इथल्या स्थानिक युवकांना भेटला पाहिजे, स्थानिक महिलांना भेटला पाहिजे आणि त्याच याच्याने आम्ही ते काम करतो आणि ते करता येतं. तर त्याच्यासाठी जे काही नगर परिषदच्या माध्यमातून आम्ही स्किल बेस्ड इथे प्रोग्राम्स आम्ही राबवणार आहोत की जेणेकरून आपल्या शहरातला एकही युवा हा अनएम्प्लॉईड राहणार नाही, असं आमचं मानस.
कुठतरी मैत्रीपूर्ण लढत आहे. शालिनी ती तुमच्या विरोधात आहे शिवसेनेमधून, स्वतः Eknath Shinde येऊन गेले, तुमच्या प्रचारासाठी मुख्यमंत्री Devendra Fadnavis येऊन गेलेले आहेत. फायदा होईल नेमका कोणाला?
फायदा तर निश्चितच होणार आहे नेतृत्वाचा. देवेंद्र भाऊची जी लाडक्या बहिणींकडून जी म्हणजे पॉप्युलॅरिटी आहे, तसेच त्यांचं जे खंबीर नेतृत्व लाभलं आहे, ज्या दिवसापासनं देवेंद्र भाऊंचं इथे सरकार आलं त्या दिवसापासनं महाराष्ट्रातल्या शेवटच्या माणसापर्यंत विकासाचं ध्येय, जो विकासाचा झंझावत आहे तो नेण्याचं कार्य देवेंद्र भाऊंच्या नेतृत्वामध्ये झालेलं आहे. त्यामुळे याचा निश्चितच आम्हाला फायदा होईल या निवडणुकीमध्ये आणि लोकांची खंबीर साथसुद्धा लाभेल.
नक्कीच खरं तर तरुणांसाठी गेले अनेक वर्षांपासून या ठिकाणी मोठ्या प्रमाणात MIDC असताना पाहिजे त्या प्रमाणात रोजगार उपलब्ध झाला नाही. त्यामुळे पुढच्या काळामध्ये युवकांसाठी खरं तर काम करायचं आहे, जेनजी या वर्गासाठी काम करायचं आहे आणि त्यासाठी जे आहे भाजपने आपला उमेदवार उतरवलेला आहे. आणि मात्र या सगळ्यासमोर जे आहे शिवसेनेच्या Shinde सेनेचा उमेदवार जो आहे तो उभा ठाकला आहे. त्यामुळे या लढत जी होणार आहे ती चुरशीची पाहायला मिळणार आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट सौरभ बोले, Parag Dobde, Saam TV news, Umred, Nagpur.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.